रिंग रोडच्या श्रेयावरून आजी माजी खासदार व्यासपीठावरच भिडल्यानं एकच गोंधळ उडाला. माजी खासदार संजय पाटील यांनी विद्यमान खासदार विशाल पाटील यांचा एकेरी उल्लेख करत "ए बस खाली" म्हणाले. पाहूया याबाबत सविस्तर बातमी. जिल्ह्यातील तासगाव नगरपालिकेच्या नवीन वास्तू उद्घाटन कार्यक्रमात खासदार विशाल पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली. रिंग रोडच्या श्रेयावरून आजी माजी खासदार व्यासपीठावरच भिडल्यानं एकच गोंधळ उडाला. माजी खासदार संजय पाटील यांनी विशाल पाटील यांचा एकेरी उल्लेख करत "ए बस खाली" म्हणाले. यावेळी खासदार विशाल पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांच्यात जोरदार वादावादी झाली. सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुमनताई पाटील यांच्यासमोरच ही वादावादी झाली. खासदार विशाल पाटील यांनी आपल्या भाषणात तासगाव रिंग रोडच्या कामाला मंजुरी मिळण्याचं श्रेय रोहित पाटील यांना दिल्यानं माजी खासदार संजय काका पाटील यांनी आपल्या भाषणात बोलताना विशाल पाटील यांना डिवचलं. विशाल पाटील यांच्या वक्तव्याला आक्षेप घेत "विशाल, तुम्ही काल खासदार झाला आहात" असं म्हणत टीकास्त्र सोडलं. 3 दिवसांपूर्वी विट्यामधील एका कार्यक्रमात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी तासगाव शहरातील रिंग रोडसाठी 173 कोटी मंजूर केल्याची घोषणा केली होती. या रिंग रोडसाठी स्थानिक आमदारांनी पाठपुरावा केल्याचा उल्लेख गडकरी यांनी आपल्या भाषणामध्ये केला होता. त्यामुळे तासगावमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी या निर्णयाबद्दल फटाके वाजवून जल्लोष करत शहरात बॅनर लावले होते. गडकरींच्या भाषणातील हाच मुद्दा विशाल पाटील यांनी आज पुन्हा या कार्यक्रमात मांडला. त्यामुळे संजय काका चांगलेच चिडल्याचं दिसून आलं. विशाल पाटलांच्या भाषणाचा धागा पकडत संजय पाटील यांनी टीकास्त्र सोडलं. यावेळी विशाल पाटील यांना थांबवण्याचा प्रयत्न केला आणि सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र पारा चढलेल्या संजय पाटील यांनी खासदार विशाल पाटील यांना दरडावत "ए बस खाली" म्हणत एकेरी उल्लेख केला. सांगली प्रतिनिधी, मराठी S news.